बॉस खाली घ्या जरा.
सगळे मागे थांबा, फोटो डबल डबल होईल, काळजी करू नका. सगळ्याची फोटो येईल, दोन दोन टायमामध्ये आपण फोटो घेऊ, दोन तीन सेशन मध्ये. गर्दी खूप आहे, सगळ्यांनी सहकार्य करा.
तो त्याबद्दल मी मी तुमच्या माझ्या वतीनं सैनिकाचं मनोबल वाढवण्यासाठी आपण तीनशे पासष्ट रुपयाचं आवाहन केलंय, तेही योगदान आपल्या धनरूपी राशीनं द्यावं. आणि या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांतजी महाजन साहेब आहेत, डॉक्टर कपिलजी महाजन साहेब यांचे चिरंजीव मला वाटतंय परवा एअरफोर्समध्ये त्यांची निवड झाली आहे. आपल्या जिल्ह्यातील माझ्या माहितीप्रमाणे दुसरा तिसरा तिसरा विद्यार्थी हा त्यात सहभाग नोंदवलेला आहे. नुसतं सांगून नाही तर कृतीतून करणारे डॉक्टर साहेब आहेत. त्या आधीही त्यांची रॅली कुठल्या पार्टीचा पक्षाचा न विचार करता सहभाग नोंदवणार, त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या त्याबद्दल सगळ्यांचे आभार मी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
दोन मिनिट तीस श्रद्धांजली व्हायचं आहे. ओम शांती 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 शांती. आराम से.
भारत माता की भारत माता की भारत माता की.
बोलो भारत माता की, भारत माता की. आता एक कमाई फोटो होईल तर सर्व समोर महाराष्ट्र चक्क्यावर उभा सर्व जेवढे येतील तेवढे.